नमस्कार शेतकरी बंधूंनो, ऊस पिकातील उमणी याचे नियोजन कसं करायचे याच्याविषयी माहिती थोडीशी आपण घेणार आहोत आणि रासायनिक आणि आपण कसं नियंत्रण करू शकतो याच्याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. प्रोपिनॉल चाळीस आणि इमिडोक्लोप्रिड चाळीस हे मिश्रण तुम्हाला घ्यायचं आहे मित्रांनो. चार ग्रॅम दहा लिटर पाण्यात मिसळून ऊस या पिकाच्या झाडाभोवतीचा आळवणी करून तुम्हाला द्यायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, कडुनिंब अथवा बाबळीच्या झाडावर इमिडोक्लोप्रिड सतरा पॉईंट आठ एस एल झिरो पॉईंट तीन मिली लिटर पाण्यातून तुम्हाला हे एक कडू तुम्हाला मिश्रण द्यायचं आहे उमणीच्या नियंत्रणासाठी. त्याच्यानंतर मित्रांनो, ई पी एन चाळीस लिटर पाण्यातून तुम्हाला पिकाच्या मुळाशी तुम्हाला हे द्यायचं आहे मित्रांनो. उमणीच्या नियंत्रणासाठी चांगल्या प्रकारे ई पी एन हा घटक चांगला नियंत्रण करू शकतो, एकरी तुम्हाला द्यायचं आहे. उमणीच्या सुरुवातीच्या अवस्था मारण्यासाठी दोन पर्सेंटेज म्हणजे मिथिल आणि पॅरिथिऑन पावडर द्यायचं आहे तुम्हाला पन्नास किलो, याप्रमाणे शंभर किलो शेणखतात मिसळून पिकाच्या सरीमध्ये तुम्हाला ह्याचं द्यायचं आहे. तसेच मित्रांनो, नैसर्गिक मध्ये तुम्हाला रुईचा पाला चार ते पाच ग्रॅम घेऊन दोन वीस वीस लिटर पाण्यात उकळून घ्यावा व थंड झाल्यानंतर दोनशे लिटर पाण्यात टाकून त्याची अळवणी करून घ्यायची आहे रुईच्या पालाची नैसर्गिकपणे. त्याच्यानंतर क्लोरो दोन लिटर आणि सायपरमॅथिन झिरो पॉईंट पाच लिटर याची ड्रेंचिंग करून घ्यायची आहे आणि त्याचं पाण्यातून सोडून करून सोडायचं आहे. ठिबक वाटे तुम्ही ह्याचं उपयोग करू शकता ड्रिंचिंग करून. तसेच मित्रांनो, सुमिटो कंपनीचे धनु धनुटॉटसू म्हणून एक काही शंभर ग्रॅम उत्तम आहे आणि तसेच लॅसेटो दोनशे ग्रॅम व डेसिस शंभर ते दोनशे पन्नास मिली चारशे लिटर पाण्यातून तुम्ही ह्याची आळवणी आणि ड्रिंचिंग करून देऊ शकता. तसेच मित्रांनो, धन्यवाद. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करायला विसरू नका.